तर नमस्कार मंडळी, तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण जेवणाचे व्हिडिओ बनवणार आहोत. तर जेवणाला बनवले आपण बांगड्याची फिश कढी. तर रितेश बनवणार आहे आज बांगड्याची फिश कढी. मागाशी बांगडं तोडलं त्यांनी. तर चला बघूया कशी आहे आजची रेसिपी. कंटिन्यू राहा, व्हिडिओ बघायला मजा येईल. तर आताच आमची कामं उरकली, बर्फ बिर्फ मारला आहे. मामा आज फिश करी खाशील नाही? चला तर कोंडामध्ये जाऊया. तर मागाशी आम्ही मावरा शॉर्टिंग करत होतो आणि बागडं तोडलेलं. हे बघा, या आधी फ्राय करशील रे रितेश?
हा मग काय
फ्राय करशील का आधी? आधी फ्राय करेल, नंतर त्याचा कालवण बनवेल. आणि इकडं बारीक कांदा कापलाय त्याने, तांबाट आणि मिरची. बघूया कशी बनवते. तर तर फ्राय बनवण्यासाठी आधी आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून जाऊ आणि हळदी.
टिपका दिसून येतो.
मसाला नाही नाही मसाला जळते स्टोववर. चाकमा भरल्यानंतर हलत नव्हते त्यांना. फिशिंग पण चालू आहे. मी आता झोल्यावर हाऊ, म्हणजे झोला टाकलेला आहे जोडीचा, दोन बोटी एक झोला चालवत आहो. आणि काल जाम पाणी भरला
पालक
आणि आज वातावरण शांत आहे, मस्त कालवून झालाय आपला. तर आता कॉर्नर दाखवते तुम्हाला. तर मंडळी आपले गॉगलवाले रांद्याने स्टोवर ठेवलाय तवा. तवाची काय नाही, बघू आता तेल टाकते तो. गॉगल लावून आले मी आज, असा नको टाकू मला येते थोडी लाज. चला झणझणीत गॉगल रांद्याची, गॉगलवाले आपले बाप्याची फिश करी खाऊया. रितेश तरी किती भारी होईल,
काय आता तुमच्यावर आहे.
तर लोक बघून वाटते जबरदस्त होईल गॉगल करी. तर मंडळी तेल झालंय गरम, याच्यामध्ये टाकू आपण फ्राय.
गॉगल काय ना ते लक्ष बाहेर बहुतेक भराई. लग्नाच्या घाऱ्या वडे वडे. चला मित्रांनो, फ्राय टाकून गेले, झाल्यावर तुम्हाला दाखवते फ्राय. मग नंतर आपण फिश करी बनवायला सुरुवात करू. मंडळी, आपल्या रितेश भाईच्या फ्राय झालेले आहेत. रास्ता खाना काढून घेऊ. मग लगेच मच्छी कढी बनवायला ही करशील तयारी.
हो.
चला आता काढून घेऊया लग्नाचे वडे घाऱ्या. आणि आता जवळच नवरात्री आली म्हणून आताच खाऊन घेऊ आता मावरा.
खाशील तर खा, नाही आला उपवास.
नऊ दिवस उपवास. स्टाईल बाहेर आहे पण कंचेच बोटी नसला राहता नसेल लागला गॉगल घाललेला. तर मंडळी आपली फ्राय करून झाल्या नाही बघ, नंबर फ्राय. कावाड खाऊन बघूया. चला आता टोप ठेवलाय मच्छी कढी बनवायला, तो आपण काय टाकला नाही अजून. सर्वप्रथम आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेलाचा माप असाच घ्यावा, थोडाही कमी आणि जास्त नाही पडला पाहिजे. त्याच्यानंतर आपण काय टाकून घेऊ रे, त्याच्यानंतर आपण घेऊ पाला टाकून घेऊ. काय बोलतात त्याला, अख्खा मसाला, निगरूचा झारपूट.
खा मसाला, खा मसाला.
व्यवस्थित त्याला चाकूने फाडून घ्यायचा असा रितेश सारखा. आणि लक्ष असू द्या, अख्खा मसाला टाकताना डोळ्यांना चष्मा जरूर लावा.
नाहीतर डोले भाजतील.
नाहीतर डोळे पण फ्राय होतील मच्छी कढीमध्ये टाकायला. आणि मस्त त्याला आता आपण हातलून घेऊ. आता त्याच्यामध्ये चिरलेला कांदा, चिरलेला तांबाट आणि गोल गोल गंडोऱ्या केलेल्या मिरच्या टाकून घेऊ. आणि पुन्हा वास वास एकदम भारी आलाय. आणि पुन्हा त्याला एकदा हातलून घेऊ. आणि कुकरच्या शिटीसारखा आवाज आलाच पाहिजे, नाहीतर आपली मच्छी कढीची रेसिपी चुकली समजा. मस्त हाताळून घेतल्यावर त्याच्यामध्ये काय टाकू ना,
आला लसूण.
आला लसूण टाकू, जो त्याने बारीक बारीक पदोर ठेचून घेतलेला आहे. आला लसूण टाकल्यावर थोड्याच वेळात आमचा झोळावरच होईल. पुन्हा एकदा त्याला हातलून घेऊ, तेलामध्ये मस्तपैकी असं शिजवून घेऊ. आणि आमची दुसरी मशीनचा काम निघलाय म्हणून ही नवीन मशीन आणली. पाच मिनिटं शिजवून मस्तपैकी कांदा आता खाली घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण ऍड करू ते मसाले. हे घरगुती हळद, याच्या हळदीला पण हीच वापरली होती. ती हळद किती जण, एक चमचा टाकलीस नाही,
अर्धा याच्यात हळद टाकलेली आहे ना पहिले.
अर्धा चमचा टाकू, कारण त्याच्यामध्ये पण हळद टाकले असं म्हणतोय. आणि हा घरगुती मसाला, याच्यामध्ये आईने आमच्या काय टाकलाय माहिती नाही. जर तुम्हाला बघायची असेल तर त्याची पण आपण व्हिडिओ बनवू, नसेल बघायची तर राहू दे. किती पण टाका, तिखट नाही आणि टेस्ट भरपूर. मला वाटतं दामा ए दामानी बरं किती किलो मसाला संपवलास? लाईव्ह लाईव्ह सांग, लाईव्ह सांग किती खा.
टोटल सोळा किलो आहे. टोटल सोळा किलो, सोळा किलो.
हा टोटल सोळा किलो त्याने मसाला संपवलाय.
तीन किलो आहे अजून.
अजून तीन किलो आहे, म्हणजे तेरा किलो ढूस, तेरा किलो ढूस केलाय आणि तीन किलो अजून शिल्लक आहे. तर मस्त त्याला आता पुन्हा आपण हात लावून घेऊ. हा हा आणि असा बिर्याणी सारखा झाला पाहिजे, नाहीतर समजा तुमची फिश करीची रेसिपी चुकले. त्याच्यामध्ये आपण थोडासा पाणी ऍड करू ग्रेव्हीसाठी. तुम्हाला तुमच्या अंदाजामध्ये टाका, कारण आम्ही अकरा जण आहोत. आणि अकरा जण आहेत, तिघांना उपवास नाही, आठ जण, आठ जणांना ही ग्रेव्ही.
आठ जण.
आणि इकडे बनवला आहे बासमती राईस, एकदम काजू गोळे वगैरे टाकून. तिघांना उपवास आहे म्हणून त्यांच्यासाठी बनवलेला आहे वरण.
आणि आठ जण जे दैत्य आहेत त्यांना फिश करी. आणि आजची रेसिपी मस्त होणार आहे, कंटिन्यू राहा, कारण रांधेने चष्मा लावली कडक पंडी पाकम. तर मंडळी आपल्या एक साईडला फिश करी होते, तोपर्यंत जेवण वरती काढलाय. तिघांना उपवास आहे, ते जेवण घेतील, कारण परत बावाचं नको. अरे वा, पापड पण आहे तो कुकर आलाय,
वासावर शिजलाय, वासावर
पण अजून शिजू दे थोडा, मग नंतर आपण त्याच्यामध्ये फ्राय टाकू, मग आपली फिश करी एकदम रेडी. तर मित्रांनो आपल्या कुकरला तीन शिट्या झालेल्या आहेत. तीन शिट्यांपेक्षा जास्त शिट्या घेऊ नका, नाहीतर तुमची फिश करीची रेसिपी चुकली समजा. हा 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 निस्ता धुरला. तर त्याच्यामध्ये आपण आता लग्नाच्या घाऱ्या टाकून घेऊ, म्हणजे त्या फ्राय केलेला बांगडा, bangda fish curry with Taj hotel. <laughs> मस्त मारची घाटी टॉचक्या वरती करताना बांगड्या त्या बुडवाच्या. आणि आपली फिश करी रेडी झालेली आहे. त्याच्यामध्ये पुन्हा थोडासा पाणी ऍड करा, नाहीतर तुमची रेसिपी चुकली समजा. तर मंडळी आपण झाकण ठेवलाय, त्याच्यामध्ये आपण फ्राय टाकलेले आहेत. आणि इकडे तर त्यांनी घेतलंय कोकम, त्याच्या बिया काढते तो. तो वाटशील काय र, आणि त्याचं वाटण करून त्याच्यामध्ये टाकू. मग त्याच्यानंतर काय आहे काय अजून टाकायचा, काय सिक्रेट मसाला आहे काय ते दाखवतो तुम्हाला.
सिक्रेट आहे.
बिया काढून झालाय, आता तो बारीक करते त्याला. मिक्सरावर घेऊ नका, नाहीतर तुमची फिश करीची रेसिपी चुकली समजा. असाच करा. चला टाकताना दाखवू. आणि सिक्रेट काय ते बघण्यासाठी व्हिडिओला कंटिन्यू करा, लास्ट पर्यंत बघा. आणि एकदम बारीक केलेला कोकम त्याच्यामध्ये आता टाकून घेतलाय. वास तर एक नंबर आलाय, पण टेस्ट बघायला लागेल जेवणावर. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, नमक, मीठ. तर मित्रांनो, त्याचा सिक्रेट मसाला बघा कसला आहे. टेस्ट में बेस्ट और मम्मी और है. असला सिक्रेट मसाला तुझा. मी पण आश्चर्य झालो, बोललो काय टाकते अजून. हा एकदम चिकन सारखा मसाला आहे. झाला काय?
त्या काल गॉगल झाला आता दोन मिनिटात.
ए झाला काय? झाला. चला तर मंडळी, फिश कढी आपली रेडी. तो करायचा बंद, चावी फिरवा उजव्या साईडला एकदम टाईट, नाहीतर तुमची फिश करीची रेसिपी चुकलीच समजा. हा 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 झणझणीत अशी बांगड्याची फिश करी, मच्छी करी बोलतो आम्ही, मच्छी करी. क्रेडिट याला सगळा जातो. चला आता जेवून घेऊया. जेवण काढलंय वरती
खोबरं पाहिजे.
एकदम जबरदस्त. खाऊन बघूया कशी लागते. चला तर जेवण घेऊया आपण. कशी झाली ती पण सांगते तुम्हाला.
बघ कधी.
बस या या मचरा कढी भात पण सुटलाय रे. हा, अच्छा. चला आता जेवून बघू. तर मंडळी आता जेवण घ्यायचं सगळे बी. हे खाऊन सगळं कसं आलाय. प्रतिकेश कोहली कशी वाटते मच्छी कढी?
ब्युटीफुल,
एक नंबर मामा.
जबरदस्त.
आणि आणि बनवली आला चित्र एकच.
वंडरफुल.
हा
वंडरफुल.
खाऊन सांग कशी आली खरोखर.
बटन का नाही हो.
मस्त नाही?
मस्त.
सगळं जण जेवायला बसलं. मी पण आता बघते खाऊन कशी झाली.
भूषण कुठं त्यांनी? भूषण.
एकदम मस्त मच्छी कढी झाली बांगड्याची. आता आम्ही चला जेवून घेत आहोत सगळेजण. तर मंडळी आपला जेवण वगैरे झालेला आहे आणि फिश करी बांगड्याची मच्छी करी एक नंबर झालेली आहे. आता सगळेजण जेवलं बसलं. तर कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्या.